स्टार्ट.
ओम साईराम.
ओम साईराम.
आज आपण आलो आहे साई चरित्रामधील एक अतिशय महत्त्वाचं पात्र खुशालचंद मारवाडी म्हणून त्यांच्या निवासस्थानी राहत्याला आपण या ठिकाणी आलेलो आहे, ज्या ठिकाणी साईबाबा त्यांच्याकडे नेहमी यायचे आणि ज्या ठिकाणी साईबाबा बसत असत त्या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. चला, आपण सर्वजण दर्शनाचा लाभ घेऊया. ओम साईराम.
ओम साईराम.
आपण सर्वजण भाग्यवान आहात. पाहणारे सर्व श्रोते, सर्व साई भक्त, सर्वांना पुन्हा एकदा ओम साईराम. आपण अशा दिव्य ठिकाणी आलेलो आहोत तर ज्या ठिकाणी साईबाबा शिर्डीहून पायी यायचे आणि खुशालचंद मारवाडी त्यांना घ्यायला जायचे आणि नंतर साईबाबा आणि खुशालचंद मारवाडी त्यांच्या या निवासस्थानी यायचे आणि ज्या ठिकाणी आल्यानंतर साईबाबा आल्यानंतर पहिले सर्वप्रथम त्यांच्या घरामध्ये याच जागेवर बसत असत. ती जागा तुम्ही बघून घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या ठिकाणी खुशालचंद मारवाडी यांचा फोटो देखील त्या ठिकाणी लावलेला आहे. खुशालचंद सांड त्यांचं आडनाव आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे किती भाग्यवान परिवार आहे हा, का या परिवाराचा संबंध हा साईबाबांबरोबर आला. विश्वसंत सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज याच त्या दिव्य जागेवर येऊन बसत असत. या ठिकाणी आता सध्या त्यांनी दीपप्रज्वलन केलेलं आहे. आपण ते सर्व बघत आहात आणि आपण सर्वजण भाग्यवान आहोत की आज सर्वजण आपण त्या दर्शनाचा योग आपल्याला आलेला आहे. हेच ते दिव्य असं घर आहे की याच घरामध्ये साईबाबा येऊन बसत असत आणि साईबाबा ज्यावेळेस या ठिकाणी येऊन बसत त्यावेळेस सर्व राहत्यातील साई भक्त यायचे आणि बाबांबरोबर ते गप्पा गोष्टी करायचे. खुशालचंद मारवाड्यांवर साईबाबांचं विशेष प्रेम होतं आणि साईबाबा याच त्या दिव्य जागेवर बसत असत. आपण सर्वजण ती जागा पाहत आहोत. साईबाबांच्या सर्व भक्तांना गुरुपुष्यामृताच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपुष्यामृताच्या मुहूर्तावर या ठिकाणी आमचे साईभक्त मित्र श्री कदम साहेब यांच्यामुळे मला आज या दर्शनाचा योग आला. तेही आज या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित आहेत. आपण त्या दिव्य जागेवर आलेलो आहोत त्या ज्या जागेवर साईबाबा बसत आहे, बसत असत आणि त्या जागेचं आपण सर्व साई भक्त दर्शन घेत आहात. माझ्यासोबत आलेले कदम साहेब यांनाही मी धन्यवाद देतो. तेही आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत कदम साहेब आणि त्यांच्यामुळे मला झालेला हा लाभ अनेक साई भक्तांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा अशीच मी या.